तुम्ही नाईट आऊल आहात, म्हणजे रात्री जागून अभ्यास किंवा काम करता? मग तुम्हाला माहिती नसेल, संशोधकांच्या माहितीनुसार तुमचा मेंदू मध्यरात्रीनंतर जागा राहण्यासाठी बनलेला नाहीये. संशोधक सांगतात, यावेळेस तुम्ही जे विचार करता किंवा जे निर्णय घेता ते सामान्य नसतात. हा research Frontiers in Network Psychology मध्ये छापण्यात आलाय. चला पाहूया संशोधक काय सांगतायत. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी यूट्यूब चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. रात्रीची शांत झोप शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची. यामुळे दिवसभर आपण सतर्क राहतो आणि भावनिक संतुलन चांगलं राहण्यास मदत होते. संशोधकांच्या माहितीनुसार या उलट रात्री वारंवार जाग येणं किंवा दीर्घकाळ जागं राहण्यामुळे कॉग्निटिव्ह आणि बिहेवियरल डिसरेग्युलेशन होऊ शकतं. तुम्हालाही अनेकदा जाणवलं असेल की रात्री पूर्ण झोप झाली नाही तर दिवसभर झोप आल्यासारखं वाटतं आणि लक्ष लागत नाही. संशोधक म्हणतात, रात्री जागं असताना देखील व्यक्तीच्या विचारशक्तीमध्ये आणि वर्तनात महत्त्वपूर्ण बदल घडतात. या रिसर्चमध्ये आत्महत्या, हिंसक गुन्हे आणि पदार्थांचं व्यसन यांसारख्या गोष्टींमध्ये दिवस रात्र यामधील फरकांचा पुरावा हा एकत्रित करण्यात आला. सायन्स अलर्टमधील माहितीनुसार यासाठी संशोधकांनी माइंड आफ्टर मिडनाईट ही संकल्पना मांडली. यात लक्ष केंद्रित करण्यासाठी असंतुलन, नकारात्मक भावना, बक्षीस प्रक्रियेतील बदल आणि प्रीफ्रंटल मेंदूवरील नियंत्रण कमी होणं हे सर्व एकत्र येऊन वर्तनात्मक असंतुलन आणि मानसिक आजारांना कारणीभूत ठरतात. सायन्स अलर्टमधील माहितीनुसार रात्रीच्या वेळेस लाखो लोक जागे असतात आणि दिवसा ज्या प्रकारे मेंदू काम करतो त्यापेक्षा रात्री तो नीट काम करत नाही याचे चांगले पुरावे आहेत, असं हार्वर्ड विद्यापीठातील न्यूरोलॉजिस्ट एलिझाबेथ क्लॅरमन यांनी दोन हजार बावीस मध्ये सांगितलं होतं. तर माइंड आफ्टर मिडनाईट या कल्पनेचे लेखक स्पष्ट करतात की आधी पूर्णपणे अशक्य वाटणारी आत्महत्येची कल्पना एकटेपणा आणि वेदनेतून सुटकेचा मार्ग वाटू लागते आणि परिणामांचा विचार करण्याआधी विद्यार्थी कृती करण्यासाठी आवश्यक साधनं मिळवून बसतो. अशा वेळी जेव्हा त्याला थांबवण्यासाठी कोणीही जागा नसतं, असं देखील सायन्स अलर्टमध्ये लिहिण्यात आलंय. ब्राझीलमधील एका ड्रग कन्झम्पशन सेंटरमधील संशोधनानुसार रात्री ओपिओइड ओव्हरडोसचा धोका चार पूर्णांक सात पट जास्त होता. काही वर्तन झोपेअभावी किंवा अंधारामुळे समजवले जाऊ शकतात, पण रात्री मेंदूमध्ये होणारे बदलही यासाठी जबाबदार असू शकतात. त्यामुळे रात्रीची शांत झोप आपल्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता कळलं संशोधक का म्हणतात की मानवी मेंदू हा रात्रीनंतर जागा राहण्यासाठी बनलेला नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल लाईक सुद्धा करा.